जर कॅन्सरचा विचार केला तर आपल्याला हल्ली कॅन्सरसाठी ज्या रुग्णांना कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी हल्ली खूप दूर जावं लागतं, आपल्या घरापासून दूर जावं लागतं. रेडिएशन ही जी सोय आहे हे एस्पेशली लॅकिंग आहे. आता सरकारने बरेच पावलं उचललेली आहेत, परंतु ग्राउंड लेवलवर जेवढ्या लवकर ही सगळी सेंटर्स होतील तेवढं सामान्य माणसांना त्याचा फायदा होईल. योजनेमार्फत कॅन्सरची ट्रीटमेंट होते, त्याच्याने लोकांना फायदा झालेला आहे, पण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचावं, त्यांच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण व्हावं असं मला वाटतं.
सर्वसामान्यपणे खेड्यापाड्यामध्ये जर हा रोग जर बळावला गेला तर त्याची काळजी कशी घेतली पाहिजे आणि आपलं सरकार त्या माध्यमातून काय करते किंवा ह्या डॉक्टर पेशातून तुम्ही काय सांगाल की लोकांची जनजागृती कशी केली जाईल?
सर्वात महत्त्वाची गोष्ट कॅन्सरमध्ये असते अवेअरनेस. आपल्याला रोग होतोय हे माहीत असणं, आपल्यावर शत्रू चाल करून येणार आहे हे माहीत असणं सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण ते जर आपल्याला माहीत नसेल तर आपल्याला काहीच करता येणार नाही. त्यामुळे जेवढे आपले प्रायमरी हेल्थ केअर सेंटर्स आहेत, जे आपले जिकडे प्रथम उपचार केंद्र आहेत, त्यांच्यामधनं जर आपल्याला कॅन्सरबद्दल अवेअरनेस करता आला, काही महिन्यातनं एखादा दिवस किंवा वर्षातनं एखादा आठवडा जर आपल्याला त्याच्यामध्ये त्याला डेडिकेट करता आला या कॅन्सर अवेअरनेससाठी, तिकडच्या लोकांमध्ये कॅन्सर ह्या रोगाबद्दलची भीती आणि त्याच्याबद्दलच्या असलेल्या गैरसमजुती ह्या जर आपल्याला दूर करता आल्या तर मला वाटतं की ह्या रोगाच्या उपचारामध्ये, डिटेक्शनमध्ये खूप फरक पडेल आणि लोकांना खरोखरच लवकर ट्रीटमेंट मिळेल. कारण लक्षात घ्या की लवकर ट्रीटमेंट हे क्युअर तर असतेच, पण त्याचा खर्चही बऱ्यापैकी कमी होतो जर हा कॅन्सर लवकरच्या स्टेजमध्ये डिटेक्ट होईल.
ते सर्वसामान्यांना कॅन्सर म्हटलं की महागडा रोग वाटतो, त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये पण कॅन्सर होतो, श्रीमंतांमध्येही होतो, त्यामुळे लोकांमध्ये ही जनजागृती झाली असं मला वाटतं.
सामान्यपणे जेव्हा कॅन्सर म्हटलं की लोकांना सर्वात प्रथम भीती वाटते की खर्चाची, की अवाढव्य खर्च होणार, आपण आपली परिस्थिती अतिशय वाईट होऊन जाईल, रोगांनी तर आपण मरूच पण बाकीच्या गोष्टींनी तर अधिक मरू असं लोकांना वाटतं, कर्जाने अधिक मरू असं वाटतं. तर म्हणून आपण जर जनजागृती जर आपल्याकडे झाली आणि आपल्याला हा रोग लवकर डिटेक्ट करता आला किंवा ह्या वॅक्सिन किंवा इतर काही माध्यमातनं जर आपल्याला त्याच्यामध्ये प्रिव्हेन्शन करता आलं तर निश्चितपणे मला असं वाटतं की हा महाग रोग राहणार नाही, हा लवकरात लवकर क्युअर होण्याची शक्यता आहे.
ठाणे जिल्ह्यात साधारण किती टक्केवारी असेल?
प्रत्येक जिल्ह्याची टक्केवारी आपल्याकडे आज उपलब्ध नाही. आपल्याला जर भारताचा जर आपण जर विचार केला तर 30 पर 1 lakh अशी त्याची आकडेवारी सामान्यपणे सर्वायकल कॅन्सरची आहे.
सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे की कॅन्सर म्हणजे कॅन्सर आणि भीती, म्हणजे कॅन्सर झाला की तो मृत्यू असं सामान्यांचं असं मत असतं. अशा वेळी एका रुग्णाला कॅन्सर झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ही भीती दूर व्हावी म्हणून कशा प्रकारच्या उपचाराबरोबर त्याचं मानसिक पण बरं होण्यासाठी तुम्ही काय करता?
सो सामान्यपणे कॅन्सर म्हटलं की एक गुजराती म्हण लोक सांगतात की कॅन्सर થઈ ગયા તો પછી માણસ कॅन्सल થઈ ગયા. हे सामान्यपणे ऐकायला मिळतं, पण हे काही खरं नाही. कॅन्सरच्या उपचारांमध्ये सुद्धा अनेक बदल झालेले आहेत, बरेच ॲडव्हान्सेस आलेले आहेत आणि त्यामुळे हा कॅन्सर बरं होण्याचं प्रमाण जे आहे, आता स्तनांचा कॅन्सर बरं होण्याचं प्रमाण हे जवळजवळ 90 टक्क्याच्या वर पोचलेलं आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की त्याचं अर्ली डिटेक्शन व्हावं आणि त्या अर्ली डिटेक्शनसाठी जनजागृती होणं हे अतिशय गरजेचं आहे. म्हणून अर्ली डिटेक्शन is cure, वेळेत निदान देईल जीवदान हा मूळ मंत्र कॅन्सर ट्रीटमेंटचा आहे. नमस्कार, मी डॉक्टर अनिल हेरूर. मी एक कॅन्सर तज्ज्ञ आहे आणि डोंबिवलीमध्ये अनिल कॅन्सर क्लिनिक ह्याच्या माध्यमातून मी डोंबिवलीच्या लोकांची कॅन्सर बाबतीत त्यांचे प्रश्न यांची सोल्युशन आम्ही देतो. हल्लीच एक बातमी आली की रशियाने कॅन्सरचे एक वॅक्सिन तयार केलेले आहे. तर लोकांमध्ये खूप प्रश्न होते की हे काहीतरी नवीन आहे का, काहीतरी वेगळंच काहीतरी झालेलं आहे का? तर कॅन्सरचं वॅक्सिन हे काही फार नवीन नाही आहे. गर्भाशयाच्या मुखाचं जे कॅन्सर होतो त्याच्यासाठी वॅक्सिन्स ऑलरेडी उपलब्ध आहेत. भारताने पण एक गर्भाशयाच्या मुखाचं कॅन्सरचं वॅक्सिन उपलब्ध करून दिलेलं आहे. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर हा एक खूप मोठा आजार भारतात आहे. नंबर 2चा कॅन्सर आहे स्त्रियांमध्ये आणि अतिशय डेबिलिटेटिंग आहे, कारण हा कॅन्सर सामान्यपणे 40 किंवा 50च्या वयात होतो आणि ह्या वयोगटातली माणसं अतिशय सोशली ॲक्टिव्ह असतात, त्यांच्यावर बऱ्याच जबाबदाऱ्या असतात आणि त्यामुळे हा रोग जर प्रिव्हेंट करता आला तर मग आपल्यासाठी, समाजासाठी ही खूप मोठी गोष्ट होईल. दुसरी गोष्ट असते की त्याला लवकर डिटेक्ट करण्यासाठी स्क्रीनिंगसाठी पॅप्समियर नावाची टेस्ट अवलंबून आहे आणि ज्या स्त्रिया चं लग्न झालेलं आहे किंवा ज्या सेक्शुअली ॲक्टिव्ह आहेत त्यांनी ही टेस्ट जरूर करावी, वर्षातनं एकदा करावी, म्हणजे हा कॅन्सर लवकर डिटेक्ट होऊ शकेल. कधी.